पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टीचे करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार यांच्या सरपंच पदाचा तीन वर्षांचा कार्यकाळ दोन जानेवारी रोजी पूर्ण झाला. सरपंच मंगेश शेलार यांनी गेल्या तीन वर्षाच्या काळात करंजाडे गावाच्या पायाभूत सुविधांवर विशेष भर दिला. रस्ते, पाणी आणि वीज यासारख्या मूलभूत गरजा प्राधान्याने सोडवल्या. करंजाडेमध्ये टाटा कंपनीकडून वीज मिळवण्यात आमदार प्रशांत ठाकूर आणि महेश बालदी यांच्यामार्फत यशस्वी प्रयत्न केल्याने येथील विजेचा प्रश्न सुटला. आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने त्यांनी परिसरात अनेक महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध करून दिल्या, ज्यामुळे ग्रामस्थांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्यास मदत झाली. शासकीय आणि स्थानिक योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवला. करंजाडे हद्दीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवून गावाला सुरक्षा कवच प्रदान केले. नागरिकांच्या मनोरंजनासाठी प्रभागात उद्याने तयार केली आणि लवकरच सुरू असलेल्या उद्यानाची कामे पूर्ण होणार आहेत. आरोग्यासाठी विविध गृहनिर्माण संकुलांमध्ये सिमेंट बाकडे आणि ओपन जिमची सुविधा उपलब्ध करून दिली. कॉलेज मार्गावरील भुयारी मार्गाचे कामही पूर्ण होत आले आहे. पनवेलमध्ये जाण्यासाठी नवीन पुलाचे कामही सुरू होत आहे. या सर्व विकास कामांच्या माध्यमातून सरपंच मंगेश शेलार यांनी करंजाडेचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे.
तुम्ही तीन वर्ष झाले सरपंच हा पदभार स्वीकारताय, काय विकास कामांची गती आहे, काय आहे आढावा?
नमस्कार, मी मंगेश तानाजी शेलार, करंजाडे सरपंच. दोन एक जानेवारी दोन हजार सव्वीस आता चालू आहे. आम्हाला तीन वर्ष संपूर्ण बॉडीला झाली. तुम्हाला सांगतो, करंजाड्यामध्ये आम्ही निवडून आलो तेव्हा अनेक प्रश्न होते. करंजाड्यामध्ये सर्वात मोठा भीषण प्रश्न होता पाण्याचा. तो सर्वात पहिला आम्ही आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून करंजाड्यातील पाण्याचा प्रश्न आज नव्याण्णव टक्के आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाड्याचा रोडचा प्रश्न होता. आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर पाणी, नंतर मग रोड, रोडचा आम्ही सिडको मार्फत चौदा कोटीची रोड संपूर्ण झाली डांबरीकरण तुम्ही बघितली असेल. आल्यानंतर करंजाडे रोड एकदम चकाचक आहे. आणि काही राहिलेली कामं आहेत ते आता आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुरावा असून आत्ताही टेंडर झालेला आहे तेरा कोटीचा. जे अंतर्गत रोड राहिलेले आहेत तेही आता चालू करणार एक महिन्यामध्ये. त्यानंतर आम्ही करंजाडे कॉलनीसाठी अँब्युलन्स अँब्युलन्स ग्रामपंचायततर्फे घेतलेले, सीसीटीव्ही बसवले, असे अनेक विकास कामं केलेले आहेत. कामं टोटल तुम्हाला मी यादी देईल. टोटल पन्नास आम्ही विकास कामं केलेली आहेत येत्या तीन वर्षामध्ये. सर्वात मोठा प्रश्न होता आमचा गांभीर्य का करंजाडेमधील अनेक समस्या होत्या तीन वर्षामध्ये, ते सर्व सॉल्व्ह केलेल्या. आज करंजाडे आमचा सुंदर आणि सुरक्षित आहे.
करंजाडे ग्रामपंचायत आणि सिडको असे दोन विभाग या प्रभाग याच्यामध्ये येतात, तर सिडको कशा प्रकारे सहकार्य करते?
नक्कीच सिडको चांगली सहकार्य करत. आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही सिडकोकडे अनेक विकास कामं केलेली आहेत. आत्ताच तुम्ही बघितलं असेल, एक पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही करंजाडे ते पनवेल नवीन ब्रिजचं उद्घाटन आपण नारळी फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकरच चालू होऊन जाईल.
का कारण करंजाडे ते पनवेल एक फक्त नदी आहे, त्यामुळे करंजाडे आणि पनवेल एक गॅप असल्यामुळे आम्ही एक ब्रिज नवीन टाकून तो तोही लवकरात लवकर आम्ही काम चालू करतो.
करंजाडे वसाहतीत शिरताना एक मोठ्या प्रमाणात कमान बांधण्यात येणार होती, ते काम कुठपर्यंत आले?
आम्ही सिडकोकडे प्रस्ताव दिलेला होता कमानीसाठी, सिडकोने आम्हाला ना हरकत दिलाय, तो लवकरात लवकर आम्ही चालू करणार आहे.
लहान मुलांच्या विरंगुळ्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जे गार्डन तुम्ही उभारणार होतात, आज दोन गार्डन एंट्रन्सलाच दिसत आहेत, तिसऱ्या गार्डनचं काम चालू आहे, ते कितपर्यंत आणि कधी त्याचं उद्घाटन असणार आहे?
तोही सुंदर गार्डन दोन एकरमध्ये आम्ही काम चालू आहे. येत्या फेब्रुवारीमध्ये तो गार्डन आम्ही पब्लिकसाठी सर्वांना ओपन करणार आहे.
बरेचसे सिडकोचे प्लॉट आहेत जिथे घाण कचरा टाकली जाते आणि गुरं त्या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे अपघात वगैरे होण्याचा धोका असतो. या संदर्भात काय सिडकोशी पाठपुरावा झालेला आहे का?
आम्ही सिडकोवर पाठपुरा करतो. काही प्रायव्हेट ज्याचे प्लॉट असेल त्या बिल्डरशी बोलू आम्ही ते क्लीन करतो, किंवा काही जे रिझर्व्ह प्लॉट आहे ते ग्रामपंचायततर्फे आम्ही क्लीन करून देतो.
रोल.
सर्वात मोठी कामं आम्ही करंजाड्यामध्ये सेक्टर एक ते सहा मध्ये डांबरीकरण केले, ते चौदा कोटीचे काम आहे. करंजाडे टाटा पॉवर समोर दोन गार्डन आम्ही केलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल जे उरण नाक्यावर जी ट्रॉफिक होती होती तर आम्ही जी अतिक्रमण जी वडघरवरून जी अतिक्रमण होती ब्रिजवर, त्याच्यामुळं ट्रॉफिक नेहमी होत असायची सकाळ संध्याकाळ, ते अतिक्रमण हटवल्यानंतर आता ट्रॉफिकही होत नाहीये. तसेच करंजाड्यामध्ये आम्ही सेक्टर तीन मध्ये नवीन दोन एकर दोन एकरची गार्डनचं कामही चालू आहे, तोही आता होणार आहे. तसेच रेल्वे जे अंडरपास आहे सेक्टर दोनला जी रेल्वे आली का अर्धा तास थांबा लागत असता, तोही आता काम प्रगतीपथावर आहे, लवकरच तो एक दोन महिन्यामध्ये तोही चालू करणार आहे. असे अनेक विकास काम आम्ही केलेले आहेत. तसेच आपण तुम्ही नवीन ब्रिज बोलतो तो टाटा पॉवर ते कोळीवाडा इथे नवीन ब्रिज होतो, जेणेकरून करंजाड्याला पनवेलला जायला एक दोन मिनिटांमध्ये क्षणामध्ये आपण ब्रिजवर पार होऊ शकतो. असे अनेक विकास कामं केलेली आहेत. टोटल अँब्युलन्सची कामं आहेत, लाल आदिवासी वाडी येथे रस्त्याचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे. आता करंजाडे एक मोठी वस्ती आहे, त्या अनुषंगाने आम्ही गणपती विसर्जन घाटी सेक्टर पाचला बनवले आहे. तुम्ही बघितलं असेल गणपती विसर्जन घाटाला पहिले जेव्हा आम्ही निवडून यायच्या आधी लोकांना विसर्जन करण्यासाठी कोळीवाड्याला जायला होतं बीच रोडला, त्याबरोबर लोकांची मागणी होती की बाबा दादा एक करंजाड्यामध्ये विसर्जन घाट व्हावा. त्या अनुषंगाने आम्ही पहिला पाऊल तोही काम केलं, एक करंजाडे सुसज्ज असं विसर्जन घाट बनवले. असे अनेक विकास कामं आम्ही केलेली आहेत. टोटल पन्नास विकास कामं तीन वर्षामध्ये आम्ही केलेली आहेत. नक्कीच आता आम्ही टोटल पन्नास विकास कामं केली. येत्या दोन वर्षात जी राहिलेली कामं ज्या आमच्या अजेंडावर होता तेही काम आम्ही येत्या दोन वर्षात पूर्ण करणार आहे.
नमस्कार, मी आतिश अर्जुन साबले, ग्रामपंचायत सदस्य करंजाडे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देईन. तसेच आज आमची ग्रामपंचायत सर्व कमिटी, सरपंच, उपसरपंच, सदस्य आज तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. खरं तर मी या याचे अभिनंदन आमचे नागरिक आहेत, मतदार आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे आम्हाला सहकार्य केले त्यांच्यामुळे आम्ही आज हे तीन वर्षे यशस्वीरित्या पार पाडत आहोत. पदभार सांभाळताना अनेक समस्या आमच्या समोर होत्या. पाण्याचा होता प्रश्न होता, रस्त्याचा मोठा प्रश्न होता, गार्डनचा होता. तरी आम्ही सरपंच साहेब तसेच आमचे दोन्ही आमदार साहेब यांच्या पाठपुराव्याने अनेक वेळा सिडकोकडे पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकार चांगल्या प्रमाणे यश मिळत आहे. गार्डन आता होत आहे दोन एकरमध्ये, सरपंचांनी सांगितलं, पन्नास कामं आम्ही केलेली आहेत. ट्रॅफिकचा जो प्रश्न आमच्या इथे निर्माण व्हायचा भरपूर मोठा प्रश्न होता. संध्याकाळी वेळ संध्याकाळच्या वेळेत आम्हाला ट्रॅफिक हवालदार बोलवायला लागायचे, पण आमदार साहेबांनी पुढाकार घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून आता तिथे एक मोठा ब्रिज सुद्धा होत आहे. पाण्याचा प्रश्न जवळपास संपलेला आहे. आपले रस्ते, अंतर्गत रस्ते होते एक सेक्टर एकतीस हा काही पूर्ण झाले होते, काही राहिलेले उर्वरित काम आता त्याचाही भूमिपूजन आमच्या आमदारांच्या हस्ते झालेलं आहे. असे अशा प्रकारे अनेक जे प्रश्न होते ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. उर्वरित दोन वर्ष सुद्धा जे काही राहिलेले आहेत प्रश्न ते आम्ही नक्कीच मार्गी लावायचा प्रयत्न करू.